Global Reportमध्ये आता बातम्या सविस्तर पाहूया. सुरुवातीला बातमी आहे ती अमेरिकेतून. अमेरिकेमध्ये सलग दुसरा विमान अपघात झालेला आहे. वॉशिंग्टन डीसीमधील रिगन राष्ट्रीय विमानतळाजवळ एका प्रवासी विमानाची अमेरिकन सैन्याच्या हेलिकॉप्टरला धडक बसली आणि जवळच्याच पोटोमॅक नदीत ते कोसळलं. या विमान अपघातात विमानातील सर्व चौसष्ट प्रवाशांचा मृत्यू झालाय. पाहूया एक रिपोर्ट. मंगळवारी अमेरिकन सैन्याचं एफ थर्टी फाईव्ह हे शक्तिशाली विमान कोसळलं, मात्र सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नव्हती. बुधवारी झालेला अपघात मात्र अत्यंत भीषण ठरला. अमेरिकन एअरलाइन्सच्या एका विमानाची हवेतच हेलिकॉप्टरबरोबर धडक झाल्यानं मोठा अपघात घडला. या विमानात साठ प्रवासी आणि चार क्रू मेंबर्स होते, अशी माहिती फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशननं दिली आहे. तर संध्याकाळनंतर अपघातात सर्व प्रवाशांचा मृत्यू झाल्याचं जाहीर करण्यात आलं. रिगन वॉशिंग्टन नॅशनल एअरपोर्टवर रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. रनवे क्रमांक तेहतीसच्या दिशेनं जात असताना विमान आणि हेलिकॉप्टरची धडक झाली. हे विमान कोसळल्यानंतर विमानतळाजवळूनच वाहणाऱ्या पोटोमॅक नदीत पडलं. विमानाचे दोन तुकडे झाल्याची माहिती मिळतीये, तर हेलिकॉप्टरही विमानाजवळच पडल्याची माहिती आहे. या ब्लॅक हॉक हेलिकॉप्टरमध्ये अमेरिकेच्या लष्करातील तीन सैनिक होते असंही सांगितलं जात आहे. हे विमान अमेरिकेच्या कॅन्सासमधील विचिटामधून वॉशिंग्टन डीसीकडे येत होतं. रनवेजवळ आल्यानंतर अचानक काही सेकंदांतच विमान नव्वद डिग्रीनं एका बाजूला कलंडलं आणि त्यातून ठिणग्या बाहेर पडताना दिसल्या, अशी माहिती काही प्रत्यक्षदर्शींनी दिली. धडकेनंतर मात्र मोठी आग लागून विमान हेलिकॉप्टरसह नदीत कोसळलं. मात्र हा अपघात नेमका कोणत्या कारणांमुळे झाला याबाबत कोणतीही माहिती मिळालेली नाही. अमेरिकन एअरलाइन्सचे सीईओ रॉबर्ट आयसम यांनी एका व्हिडिओद्वारे या घटनेबाबत दुःख व्यक्त केलं.
हा आमच्यासाठी अत्यंत कठीण दिवस आहे. घटनेबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत हे मला माहिती आहे. त्या सगळ्यांची उत्तरं आता लगेच देऊ शकणार नाही, पण माझ्याकडे उपलब्ध पण माझ्याकडे उपलब्ध असलेली माहिती मी देणार आहे. वॉशिंग्टन डी सीजवळ लष्कराच्या हेलिकॉप्टरला धडकून विमानाचा अपघात झाला. यात चार क्रू मेंबर्ससह साठ जणांचा समावेश होता. आम्ही बचाव कार्यावर लक्ष देत आहोत. आम्हाला शक्य ते सर्व करण्याचा प्रयत्न करत आहोत. लोकांना त्यांच्या कुटुंबियांची काळजी आहे याची आम्हाला जाणीव आहे.
तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या गंभीर दुर्घटनेबाबत माहिती मिळाल्याचं सांगितलं. तसंच तातडीनं बचाव कार्यासाठी धावून जाणाऱ्यांचं त्यांनी कौतुकही केलं. अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जेडी वान्स यांनी एक्सवर पोस्ट करून घटनेवर लक्ष ठेवून असल्याची माहिती दिली. दुर्घटनेतील लोकांसाठी प्रार्थना करण्याची विनंतीही केली. दरम्यान गेल्या महिन्याभरात जगभरातच विमान दुर्घटनांची संख्या वाढली आहे. एकोणतीस डिसेंबरला दक्षिण कोरियामध्ये भीषण विमान अपघातात एकशे एकोणऐंशी जणांनी जीव गमावला होता. हा अपघातही विमानतळावर लँडिंग करताना झाला होता. तत्पूर्वी एकट्या डिसेंबर महिन्यात झालेल्या विमान अपघातांमध्ये तब्बल दोनशे चौतीस जणांचा मृत्यू झालाय.
एकोणतीस डिसेंबरला दक्षिण कोरिया जेजू एअरलाईनच्या विमानाचा अपघात झाला. विमानातील एकशे एक्क्याऐंशी पैकी केवळ दोघे जण बचावले. एकशे एकोणऐंशी जणांचा मृत्यू झाला. पक्षाच्या धडकेमुळे अपघात झाल्याचं कारण चौकशीतून समोर आलंय. पंचवीस डिसेंबरला अझरबैजान एअरलाईन्सच्या एम्ब्रेर विमानाचा कझाकिस्तानमध्ये अपघात झाला. अक्ताऊ विमानतळावर येताच विमान क्रॅश झालं. रशियाच्या हवाई हल्ल्यांमुळे या विमानाला अपघात झाला. विमानातील सदुसष्ट पैकी अडतीस जणांचा मृत्यू झाला. बावीस डिसेंबरला ब्राझीलमध्ये एका खासगी विमानाचा अपघात झाला. एकाच कुटुंबातील दहा जणांचा यात मृत्यू झाला. ग्रामाडो शहरातील इमारतीच्या धुराड्याला धडकून हा अपघात झाला. शहरात मध्यवर्ती भागातच हे विमान कोसळलं. बावीस डिसेंबरलाच पापुआ न्यू गिनियामध्ये देखील विमान अपघात झाला. विमानातील सर्व पाचही जणांचा यात मृत्यू झाला. दरम्यान जानेवारीमध्ये देखील काही ठिकाणी विमान अपघाताच्या किरकोळ घटना घडल्या. तीन जानेवारीला अमेरिकेच्या दक्षिण कॅलिफोर्नियामध्ये देखील एक विमान कोसळून दोन जण ठार तर अठरा जण जखमी झाले होते. तर मंगळवारी दक्षिण कोरियाच्या बुसानमध्ये विमानतळावरच एका विमानाला आग लागली. सुदैवानं त्यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. दक्षिण सुदानमध्येही विमानाचा भीषण अपघात झाला. या अपघातात वीस जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये एका भारतीय नागरिकाचाही समावेश आहे. या अपघाताचं कारण अद्याप कळलेलं नाही. एकूणच जगभरात गेल्या दोन महिन्यात झालेल्या विमान अपघातांनी विमान प्रवासाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. Bureau report, N D T V Marathi.